नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल येवाळे परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या M H Farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक म्हणजे मक्का पिकामध्ये जे काही तण असतं त्याला नियंत्रण कशा प्रकारे करायचं आहे आणि यासोबतच आपल्याला मक्का पिकामध्ये जे काही आळीचा जो प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो लष्करी आळीचा, तर त्याच्यावर कशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण करायचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकाच फवारणीतून दोन्ही नियंत्रण कसं होणार आहे तण आणि आळी, तर त्याची सविस्तरपणे माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या मक्का पिकामध्ये तण असतं म्हणजे वीस ते बावीस दिवसाची आपली मक्का झालेली असते, तर त्यावेळेस आपल्याला ही फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. तर त्या फवारणीत आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर तण जर कधी जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कॅलरीज एक्स्ट्रा हे तणनाशक मक्कामध्ये फवारण्या फवारणी करायचं आहे. तर याचा वापर बघितला आपण तर एकशे चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. याने काय होणार आहे, तुमचं तणाचा सर्वपणे नायनाट होणार आहे आणि मक्काला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, हे तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. या व्यतिरिक्त काय करू शकतो आपण, कोळपणी करू शकतो मक्काला. कोळपणी केल्यानंतर उभाराही लागतो आणि जी काही बेडवरती मक्का लावलेली असते तर तिला खाली जर आपण कोळपणी करू शकतो, त्यामुळं त्या ठिकाणून आपलं तण निघून जाणार आहे. पण जे काही कोमामध्ये जे काही गवत असतं, झाडाजवळ जे काही गवत असतं त्यासाठी आपल्याला ते कॅलरीज एक्स्ट्रा हे उत्पादन मारायचं मारावंच लागतं, जेणेकरून तण आपलं नियंत्रित येणार आहे. पण यासोबत जे काय आहे शेतकरी मित्रांनो, मक्का पिकामध्ये आळी जी काय असते आपली आळी पण खूप जास्त प्रमाणात असते, तर यामुळे आपल्याला त्याच ठिकाणी इमामेक्टिन बेन्झॉइट जे काही मार्केटला मिळतं तर त्याचा प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपल्याला दहा ग्रॅम या प्रमाणात यूज करायचा आहे त्या ठिकाणी, जेणेकरून मक्का पिकावरची आळी कंट्रोलमध्ये येईल. हे झालं तुमचं तण नियंत्रणासाठी कॅलरीज एक्स्ट्रा आणि जे काय आहे आपलं आळी नियंत्रणासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झॉइट प्रति पंधरा लिटर पंपासाठी दहा ग्रॅमना घ्यायचं आहे. आता या दोन्हीच्या सोबत आपण कॉम्बिनेशन करून फवारणी करू शकतो का, तर याची फवारणी आपण करू शकतो. याचे आपण ट्रायल घेतलेले आहे आपल्या शेतामध्ये एकदा, आणि मगच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर तुम्हाला सोबत तण नियंत्रण करायचं आहे आणि आळीही नियंत्रित जर कधी करायचे आहे तर कॅलरीज एक्स्ट्रा प्रति पंधरा लिटर पंपासाठी तुम्ही एकशे चाळीस एम एल त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि या सोबत जर कधी आपण बघितलं आळी नियंत्रण करण्यासाठी तर मित्रांनो तिथं आपण इमामेक्टिन बेन्झॉइट फक्त आणि फक्त दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपासाठी या प्रमाणात यूज करून व्यवस्थित प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे, जेणेकरून आपलं तणही नियंत्रित होणार आहे आणि आळही नियंत्रित त्या ठिकाणी येणार आहे. या दोन्हीचं सोबत कॉम्बिनेशन केलं केल्यानंतर शेतकरी मित्रांनो कुठल्याही तुम्हाला साईड इफेक्ट त्या ठिकाणी दिसणार नाही आणि चांगल्या प्रकारे तिथं तुमचं तणही नियंत्रित होईल आणि त्या ठिकाणी आळीलाही चांगल्या प्रकारे तुम्हाला नियंत्रण मिळून मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायला विसरू नका. धन्यवाद.